मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी गेली सहा महिने सुरू असलेलं मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वातील आंदोलन आता अखेरच्या टप्प्यात जोर मारताना दिसत आहे. जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी या आपल्या गावातून मनोज जरांगे पाटील आज निघाले मुंबईच्या दिशेने. मुंबईच्या दिशेने सकाळी त्यांनी कूच केलं तेव्हा हजारो कार्यकर्ते त्यांच्यासोबत होते. जरांगे पाटील यांचं हे आंदोलन म्हणजे मुंबईपर्यंत मुंबई गाठण्याचं आंदोलन हा पायी मोर्चा आहे. म्हणजे जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबतचे आंदोलक कार्यकर्ते हे सर्व पायी चालणार आहेत. सहा टप्प्यामध्ये त्यांना मुंबई गाठायची आहे. म्हणजे आज रात्री एका ठिकाणी मुक्काम करतील, पुन्हा सकाळी चालायला लागतील. सव्वीस जानेवारीला जरांगे पाटील मुंबईत उपोषणाला बसणार आहेत. म्हणजे कार्यकर्त्याचा उत्साह प्रचंड आहे. हजारो कार्यकर्ते म्हणजे जरांगे पाटलांनी आजचा दिवस जाहीर केला होता की आज मी निघणार आहे म्हणून, त्याप्रमाणे ते निघाले. अतिशय भावूक वातावरण होतं. आंतरवाली सराटी हे जरांगे पाटलांचं गाव, आज पाटलांनी गाव सोडलं तेव्हा मराठवाडा त्या भागातील जिल्ह्यातील हजारो लोक, हजारो समाज मोठ्या संख्येने सोबत आला. म्हणजे हे पहिल्यांदाच दिसत आहे की एखाद्या समाजाच्या मागणीसाठी पूर्ण समाज एका नेत्याच्या पाठीशी एकवटला आहे. म्हणजे जरांगे पाटील म्हणतील ती पूर्व दिशा. आज जरांगे पाटलांनी जाहीर केलं की मी काही झालं तरी मी आता माघार घेणार नाही, माझ्या छाताडावर तुम्ही गोळ्या चालवल्या तरी आता माघार नाही. म्हणजे एकदम इतक्या टोकाची भूमिका घेऊन जरांगे पाटील निघाले आहेत. उत्साह आहे, निर्धार आहे आणि सोबत समाज आहे. त्यामुळे जरांगे पाटील आज आता सरकारला कसं वाकवतात, किती वाकवतात त्याकडे पूर्ण सम महाराष्ट्राचं लक्ष आहे, समाजाचं लक्ष आहे. जरांगे पाटलांनी आज जशी चालायला सुरुवात केली तिकडे सरकार हात हादरायला लागलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दुपारी तीन वाजता तातडीची बैठक बोलावली ऑनलाईन. त्या ऑनलाईन बैठकीत काय निर्णय होतो ते आपण पाहायचं. परंतु जरांगे पाटील आता माघार घेणार नाहीत. मी त्यांचा एकंदर टोन पाहिला तर ते आता ते चालत राहतील.
मंत्री गिरीश महाजन म्हणाले की बाबा आता सव्वीस जानेवारीपर्यंत आम्ही काही तोडगा काढू, तोडगा निघेल. म्हणजे समाजालाही आशा आहे आणि समाजालाही समाजाप्रमाणेच सरकारलाही आशा आहे की आपण काही तोडगा काढू यातून. कारण मराठा समाजाला आरक्षण हा प्रश्न बराचसा आंदोलकांच्या दबावामुळे आणि मुख्यमंत्र्यांच्या पुढाकारामुळे बराचसा सुटत चाललेला दिसतो आहे. अर्थात तो कसा चौकटीत बसवायचा त्यात खरी कसरत म्हणजे त्यात म्हणजे कस लागणार आहे सरकारचा, कारण हे शेवटी न्यायालयात टिकणारं आरक्षण त्यांना सरकारला द्यावं लागणार आहे. प्रॉब्लेम असा आहे की जरांगे पाटील सव्वीस जानेवारीला मुंबईत आले समजा, त्यासोबत हजारो कार्यकर्ते येत आहेत, ते सर्व मुंबईत आले समजा, एक कोटी दोन दीड कोटी लोक मुंबईत आले तर मुंबईत लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम निर्माण होईल. ठीक आहे, यांच्या खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था होईल वगैरे, राहण्याची व्यवस्था होईल वगैरे, परंतु शेवटी ही इतके कोटी, दीड कोटी, दोन कोटी लोक, तीन कोटी लोक येत आहेत असं मागे पाटलांनी म्हटलं होतं.